नमस्कार मंडळी, CLOUD MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कांदा चाळ अनुदान योजना. मित्रांनो, भारत हा जगामध्ये दुसऱ्या क्रमांकावरील कांदा पीक घेणारा देश आहे. मित्रांनो, आपला देश आपल्या देशातील कांद्याची गरज भागवून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती कांदा निर्यात करतो. महाराष्ट्रात कांदा पिकाची लागवड ही मुख्यत्वे नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, बुलढाणा, जळगाव, उस्मानाबाद व धुळे या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये केली जाते. कांदा हा नाशवंत असल्याने कांदा दीर्घकाळ टिकवणे शक्य होत नाही आणि यासाठी आपले शेतकरी बांधव कांदा चाळ बांधून त्यामध्ये कांद्याची साठवणूक करत असतात. पण बऱ्याचदा पावसामुळे, हवामानामुळे कांदा खराब होतो. यामुळे आपल्या शेतकरी बांधवांचे खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान होते. कांद्याची गुणवत्ता, त्याचा टिकाऊपणा यावर देखील याचा खूप मोठा विपरीत परिणाम होतो आणि याचमुळे कांदा चाळ शास्त्रशुद्ध पद्धतीने बांधल्यास त्याची गुणवत्ता राखली जाऊ शकते हे शासनाच्या लक्षात येऊन शासनाने कांदा चाळ अनुदान योजना सुरू केलेली आहे, जेणेकरून आपला कांदा मोठ्या प्रमाणामध्ये सडण्यापासून वाचवला जाऊ शकतो. मित्रांनो, कांदा चाळ योजनेसाठी कोण लाभार्थी असू शकतं ते बघूयात आपण. तर सातबारा व 8 अ वरती शेतकऱ्यांच्या नावांची नोंद असावी. सातबारावरती कांदा पिकाची नोंद असणे सुद्धा आवश्यक आहे. शेतकऱ्याकडे कांदा पीक असणे सुद्धा गरजेचे आहे. याचा लाभ कोण घेऊ शकतं तर कांदा उत्पादक शेतकरी योजनेचा लाभ घेऊ शकतील. शेतकऱ्यांचा गट असेल, स्वयंसहाय्यता गट असेल, शेतकरी महिलांचा गट असेल, शेतकऱ्यांचे उत्पादक संघ, नोंदणीकृत शेती संबंधी संस्था असतील, शेतकरी सहकारी संस्था, सहकारी पणन संघ, हे सगळे जे आहेत या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा उद्देश एवढाच आहे, कांदा पिकाच्या साठवणुकीतून होणारे नुकसान कमी करावे, हंगामामध्ये कांदा पिकाची आवक वाढून कांद्याचे भाव कोसळणे व हंगामाव्यतिरिक्त कांद्याचा तुटवडा निर्माण होऊन भाव वाढणे अशा समस्यावर अंशतः नियंत्रण मिळवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे बघूयात आपण. सातबारा व 8 चा उतारा, आधार कार्ड लिंक असलेले बँक खाते पासबुक, आधार कार्ड, अनुसूचित जाती जमाती असल्याचा पुरावा, शेतकरी असल्याचा पुरावा, त्याचबरोबर जातीचे प्रमाणपत्र. मित्रांनो, कांदा चाळ योजनेसाठी अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करता येतो. 5 ते 50 मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी 1 हेक्टर पर्यंत क्षेत्र, तर 50 ते 100 मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी 1 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असावे. अर्जदाराच्या नावे स्वतःच्या मालकीची जमीन असणे आवश्यक आहे. कांदा पिकाची नोंदणी असणारा सातबारा उतार्याची प्रत व 8 हा उतारा mahadbt पोर्टलवरती अपलोड करावा लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कांदा चाळ बांधण्यापूर्वी एक करारनामा जोडायचा आहे आणि त्यासोबत 20 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती नोटराईज करायचा आहे आणि हे डॉक्युमेंट, हा करारनामा तुम्हाला निबंधक सहकारी संस्था यांना सादर करायचा आहे.
त्याचबरोबर mahadbt पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने कांद्याचा अनुदान घेण्यासाठीचा अर्ज आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही योजना मला नक्की कमेंट करून कळवा. आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.